नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 2026 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. या नवीन वर्षांच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्याला भरभराटीचं, सुखसमृद्धीचं, आनंदाचं आणि चांगल्या बाजारभावाचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ते जाणारही आहे. ते वर्ष कसं चांगलं असणार आहे, बाजारभाव कसे चांगले मिळणार आहेत, या संदर्भात आपण आज संध्याकाळी किंवा उद्याच्या सत्रामध्ये सविस्तर सांगणार आहोत. याशिवाय ज्यांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातले बाजारभाव काय आहेत, उरलेले जे काही दिवस आहे, आज 1 तारीख सुरू झाली आहे 1 जानेवारी, तर त्यांच्यासाठी जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही जिल्हावार ती सविस्तर माहिती विश्लेषण ते बघू शकता. आजचं विश्लेषण आपण करूया. उन्हाळी कांदा लासलगाव आणि विंचूर बाजारात जवळपास संपलेला आहे. आज सकाळी लासलगाव बाजारामध्ये उन्हाळी कांदा 0 गाड्या आलेल्या आहेत. सकाळी गाड्या आलेल्याच म्हणजे परवापासून त्या गाड्यांची संख्या कमी होते आणि ते आलेल्याच येतच नाही आहेत. मात्र लाल कांद्याची आवक वाढते आहे. काल पारनेरमध्ये आणि नगरच्या काही भागामध्ये उन्हाळी कांदा जो आहे तो कमी आणि लाल कांदा मात्र 70,000पेक्षा जास्त गोण्या आलेल्या आहेत. नाशिकमध्ये पण पिंपळगावमध्ये आणि अनेक ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये लाल कांद्याची आवक थोडी जास्त नोंदवली गेलेली आहे. मागच्या 2-3 दिवसांपासून कांद्याच्या बाजारभावामध्ये 50 पैसे 1 रुपया वगैरे असे त्याच्यामध्ये कमी जास्त भाव होत आहेत. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आणि लाल कांद्याचे बाजारभाव हे अशा पद्धतीने सुरू आहे. बांगलादेशला जी कांदा निर्यात आहे त्यामध्ये काल 19 गाड्या घोषडंगा बॉर्डरवरनं गेल्या. येणाऱ्या काळामध्ये कशी स्थिती राहील त्याविषयी तुम्हाला सांगेन.